थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला आवळा खाणं हे खूप फायद्याचं असतं आणि डॉक्टरसुद्धा रेकमेंड करतात की आवळा हा खाणं खूप गरजेचं असतो. स्किनसाठी किंवा मग केसांसाठी आवळ्याचे किती मोठे गुणधर्म आहेत, त्याच्यामध्ये किती प्रॉपर्टीज असतात, खूप महत्त्वाचा असतो आवळा हे आपल्या शरीरासाठी. तर इथे मी 1 किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आपण बनवतोय आवळा कँडी, ही आपण थंडीच्या दिवसामध्येच नाही तर वर्षभर सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. तर बनवायला जरी अवघड वाटत असले तर तितकीच सोपे आहे. 1 किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून आपण या एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा मग एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, जाड असावी पिशवी, त्यामध्ये सुद्धा आपण हवाबंद करून या पद्धतीने ठेवायचं आहे. तर फ्रीजच्या डीमध्ये ठेवायचं आहे, जिथे की बर्फ तयार होतो तिथे.
कँडी बनवत असताना आपण आवळे कुठेही उकडून घेणार नाहीत किंवा कुठेही चाचणी बनवून शिजवून घेणार नाहीत. एकदम सोपी आणि सहज कुणालाही बनवता येईल अशी रेसिपी आहे. तर आवळे मी 24 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवलेले होते. एकदम याच्यामध्ये कडक असे बर्फ तयार झाल्यासारखा हा आवळा एकदम कडक असा आवाज यायला लागतो. या पद्धतीने वाजून बघायचा आहे, जेणेकरून यातला जो कडकपणा आहे हाच आपल्याला हवा. ही त्याची महत्त्वाची टीप आहे, म्हणजेच आपल्याला कुठेही उकडायची वगैरे गरज पडणार नाही. बाहेर काढून ठेवल्यानंतर आपल्याला 1 तासाने याच्यावरतीची स्किन काढायची आहे. आता स्किन काढणं का गरजेचं आहे, कारण वरती जे काही डाग पडलेले असतात हे सुद्धा निघतात आणि आपली आवळा कँडी जी आहे ती एकदम पांढरी शुभ्र तयार होते. तर पाहू शकता इथे थोडंसं त्यातलं पाणी मी स्क्वीज करून काढलेलं आहे. व्यवस्थित असं पाणी त्यातलं बाहेर काढल्यामुळं काय होतं, आवळ्याची जी कँडी आहे जास्त दिवस टिकायला मदत होते. आपण इथं पाण्याचा कुठेही मध्ये वापर करणार नाहीये. या पद्धतीने यातले ज्या काही पाकळ्या आहेत व्यवस्थित मोकळ्या करायच्या आहेत. या स्टेजला तुम्हाला जर हातानं सहज नाही निघाल्या तर असा बताईचा वापर करायचा आहे, कारण सहज निघतात, कारण हे आपण डीमध्ये ठेवलेलं होतं. कोणतंही फळ किंवा तुम्ही काहीही डीमध्ये ठेवा आणि ते बाहेर काढून ठेवा, त्यानंतर त्यातला फरक तुम्हाला काय आहे ते जाणवेल. कारण एकदम त्याच्यातला जो काही मॉइश्चर असतो ते एकदम पूर्ण निघून जातं आणि ते एकदम निर्जीव झाल्यासारखी वस्तू तयार होते. त्याच पद्धतीने पण आपण हे हवाबंद डब्यामध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे एवढा फारसा फरक पडणार नाही. पण आपल्याला हवा तेवढा याचा जे काही आवळा आहे व्यवस्थित त्याच्या पाकळ्या मोकळ्या करण्यासाठी खूप महत्त्वाची ही स्टेज आहे. जर तुम्हाला सहज या पाकळ्या मोकळ्या करता आल्याच नाही तर दुसरा सुद्धा पर्याय काय आहे मी ते सुद्धा सांगते. इथे 10 मिनिटासाठी उकळत्या पाण्यामध्ये याला फक्त 10 मिनिटाची वाफ काढून घ्यायची, ती सुद्धा स्टेप इथे तुम्ही फॉलो करू शकता. व्यवस्थित अशा आपल्या पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत, त्यातल्या गुठळ्या काढलेल्या आहेत, वरची स्किन काढलेली आहे आणि यात पाण्यातनं आपल्याला बाहेर काढून पाणी पूर्ण त्यातलं नितळेपर्यंत बाहेर ठेवायचं आहे, कारण हे आपल्याला सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. यात जर पाण्याचा अंश राहिला तर आपली कँडी खराब होऊ शकते किंवा मग ती जास्त दिवस टिकणार नाही किंवा बुरशी येऊ शकते त्याला. त्याच्यासाठी ही स्टेप करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण मी या व्हिडिओमध्ये थोडासा व्हिडिओ मोठा जरी झाला तरी एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला यातील माहिती सांगितलेली आहे.
1 ते 1.5 तासानंतर आपण हे जे आवळा आहे सुकवायला ठेवलेला आहे. आता ही स्टेप करणं का गरजेचं आहे? आपण उन्हात करू शकतो का? तर अजिबात नाही. हे फॅन खालीच आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. कॉटनच्या कपड्यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यातलं जे काही ओलावा असतो तो निघून जातो. बस आपल्याला 1 तासासाठी हे वाळवून घ्यायचं आहे. इथे मी बनवते साखरेची कँडी. इथे तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता बरं. इथे मी 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर घेतलेली आहे. आता त्यातल्या बिया वगैरे जर थोड्याशा काढल्या तर समजा आपल्याला थोडंसं अर्धा पाव कमी होऊ शकतो वजन, पण काही हरकत नाही, कारण हे आपण कुठेही चाचणी वगैरे बनवणार नाही. जरी साखर जास्त वाटत असली तरी त्यातला जो काही पाणी आहे उरलेलं तो आपण राहिलेलं काढूनच घेणार आहोत. त्याच्यामुळे गोडवा कमी होऊ नये यासाठी मी बरोबरच प्रमाण घेतलेलं आहे. 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर घेतलेली आहे. आता काय करायचं, त्या फोडी पूर्ण सुकून झालेल्या आहेत आवळ्याच्या पाकळ्या ज्या आहेत ते थोड्याशा मी पहिली साखर टाकलेली आहे, पाहिलं तसं तुम्ही. त्यानंतर एक फोडींची लेअर टाकलेली आहे, म्हणजे आवळ्याच्या पाकळ्यांची लेअर टाकलेली आहे. परत साखर, परत फोडी, परत साखर, परत फोडी, या पद्धतीने मी अशा लेअर देत गेलेले आहे. आता इथे आपण कुठेही पाण्याचा वापर करणार नाहीत किंवा मग साखरेची चाचणी वगैरे बनवलेली नाहीये. एकदम ही स्टेप तुम्ही पाहिली करत असताना एकदम स्टेप ज्या आहेत त्या खूप सोप्या आहेत आणि हे सहज कोणीही बनवू शकतं. ही अशी आवळ्याची रेसिपी आहे. आता काय करायचं आहे, हा डब्बा आपण 12 तासानंतर पाहायचा आहे, म्हणजेच आज ठेवला आपण दुसऱ्या दिवशी पाहणार आहोत. आता इथे दिवस पहिला सुरू होतोय आपला, तर पाहू शकता यातली जी साखर आहे पूर्ण मेल्ट झालेली आहे. साखरेचं जो पाणी आहे ते व्हायला सुरुवात झालेली आहे आणि काही काही साखर जे आहे ते थोडीशी दाणेवरती दिसत सुद्धा आहेत. आता हा पहिला दिवस आहे, याला सतत आपल्याला पहिला दिवसही हलवून घ्यायचे. साखर जी आहे ते पूर्ण खालीवर एकदा जास्त असं जास्त हलवून नाही घ्यायचं, एकदम सावकाश हातानं, कारण आता यामध्ये साखरेचं पाणी व्हायला सुरुवात झाली आणि ते फोडी ज्या आहेत, पाकळ्या आहेत त्यामध्ये ऑब्झर्व व्हायला सुरुवात होते, कारण आपल्या फोडी परत नाजूक व्हायला होतात. म्हणून हलवत असताना जास्त हलवायचं नाही, एकदम सावकाश हातानं 2-3 चमचे इकडून तिकडून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून जी साखर राहिलेली आहे जाड अशी त्यातला सुद्धा जो रस व्हायला सुरुवात होते ती पद्धत यामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. परत आपल्याला झाकून ठेवायचे आणि परत दुसऱ्या दिवशी आपल्याला 12 तासानंतर हे उघडून बघायचं आहे, जेणेकरून यातला जो पाण्याचा अंश असतो त्याच्यामध्ये मुरायला सुरुवात होते. आता दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे. कंटिन्यू आपल्याला ही स्टेप 3 दिवस करायची आहे. आता यातला जो पाक आहे तो छान असा फोडींमध्ये मुरायला सुरुवात झालेली आहे.
जेणेकरून आपला या ज्या आवळ्याची कँडी आहे आतपर्यंत मुरला जातो पाक आणि गोड व्हायला खायलासुद्धा गोड होतो आणि चवीलासुद्धा खूप सुंदर लागतो. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो इथं मस्त असं त्यात पाक गेलेला आहे. साखरेचा पाकसुद्धा आपला कमी झालेला आहे. परत झाकून ठेवायचे. तिसऱ्या दिवशी ही स्टेप परत आपल्याला फॉलो करायची आहे. परत तिसऱ्या दिवशी ही स्टेप फॉलो करत असताना यात काहीतरी बदल करायचा आहे. ते काय बदल आहे ते मी नक्कीच पुढे सांगणार आहे. पाहू शकता इथं आपले एक वाटी पाण्याचा जो पाक आहे शिल्लक आहे यामध्ये, म्हणजे थोडासा पाक आपल्याला एक्स्ट्राच ठेवायचा आहे, कारण याच्यात आपण कुठेही पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे. ठेवायचं म्हणजे आपण जेवढी साखर टाकलेली त्याचाच तयार होणार आहे. यात कुठेही एक्स्ट्राचा आपण काहीही बदल केलेला नाही आहे. व्यवस्थित फोडी हलण्यासाठीचा हा पाक आपला एकदम बरोबर तयार झालेला आहे. आता हे काय करायचे, परत हलवायचे, सगळ्या फोडी एक साईडला करायच्यात. आता यामध्ये एक सिक्रेट टिप काय करायची आहे, एक लिंबाचा रस घ्यायचा आहे, यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून काय होतं, ही जी कँडी आहे बरेच दिवस टिकायला मदत होते आणि ह्या जो लिंबाचा रस आहे त्याच्यामुळे ह्या कँडीला चवसुद्धा खूप छान येते, बुरशी लागत नाही किंवा मग खराब होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला लिंबाचा रस टाकणं खूप महत्त्वाचं आहे. ही सुद्धा स्टेप तितकीच महत्त्वाची आहे. तिसऱ्या दिवशी आपण हे परत मिक्स करतोय आणि परत एक दिवस झाकून ठेवणार आहोत. म्हणजेच आपल्याला हे तिसरा दिवस पूर्ण पॅक करून ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी याच्यात काय बदल करायचा आहे ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. परत आपण या स्टेजला झाकून ठेवणार आहोत, हेच पॅक करून डब्बा. नंतर आपण चौथ्या दिवशी याच्यामध्ये काय बदल करायचा आहे ते मी नक्कीच तुम्हाला सांगेल. आता आपण चौथ्या दिवशी पाहतोय आपली आवळा कँडी जी आहे ते ऑलरेडी तयार झालेली आहे. यातला जो पाक आहे छान असा यामध्ये मुरलेला आहे. याचा कलर पाहू शकता आवळा कँडीचा एकदम असा ट्रान्सपरंट कलर झालेला आहे. म्हणजे जेवढाही पाक शोषून घेण्याची याच्यामध्ये क्षमता होती ती आता पूर्ण झालेली आहे. आता यानंतर जर आपण असंच ठेवत राहिलो तर याला बुरशी येणार आणि आपली आवळा कँडी आत्ताच खराब होणार. 4 दिवसापेक्षा ही स्टेप आपल्याला जास्त करायची नाहीये, कारण ही चाचणी आपण कुठेही शिजवून घेतलेली नाही किंवा मग आवळे उकडून घेतलेले नाही. त्यामुळे आपण चौथ्या दिवशी यातला जो पाक आहे हा वेगळा करणार आहे. एक चाळणी घेतलेली आहे, चाळणीच्या खाली एक टोपली घेतलेली आहे, वरती अलगद अशी चाळणी ठेवायची, त्यामध्ये या फोडी पूर्ण टाकून घ्यायच्या आहेत आणि यातला पाक पूर्ण निथळेपर्यंत आपल्याला या फोडी अशाच ठेवायच्या आहेत. आता या पाकाचा आपण काय करणार आहेत, आवळा सिरप म्हणून याचा खूप छान असा फायदा होतो. आता ही फोडी पूर्ण आपल्या पाणी निथळलेलं आहे. इथे मी 2 ताट घेतलेले आहेत, ताटामध्ये एक एक फोड अशी वेगळी वेगळी पसरवून ठेवलेली आहे. आता हे उन्हामध्ये आपल्याला पूर्ण एक दिवस वाळवून घ्यायचं आहे. एवढं पण वाळवू नका की खायला असं ते तुटणार नाही. आपल्याला जर जास्त ऊन येत नसेल तर फॅनखाली सुद्धा आपण हे वाळवू शकतो. छान असा आतपर्यंत पाक गेलेला आहे, ट्रान्सपरंट अशा आपल्या आवळ्याची कँडी दिसत आहे.
आपल्या 3 ताट म्हणजे छोटंसं एक आहे पण 2 ताट पूर्ण आपले भरलेले आहेत या फोडींनी. आपण व्यवस्थित असे एक एक पाकळी आपण वेगळी करून ठेवलेली आहे. या पाकाचा आपण आवळा जो सिरप असतो ते सुद्धा आपण सरबत म्हणा त्यामध्ये याचा वापर करू शकतो, कारण साखरेचा गोडपण आहे आणि आवळ्याचं तुरटपण आहे. याचं हिवाळ्यामध्ये जर तुम्ही सिरप करून पिलात तर याची चव जे आहे ते एक नंबर लागते. त्यामध्ये काळं मीठ किंवा जिऱ्याचं मीठ पावडर आणि काळं मीठ हे दोन्हीचं कॉम्बिनेशन जर टाकलं तर मसाला आपला तयार होतो. तर इथे आपण 2 दिवस म्हणा किंवा 1 दिवस, ऊन कमी असेल तर 2 दिवस लागतात आरामात. इथे मी 2 दिवस सुकवून घेतलेला आहे, कारण माझ्याकडे जास्त ऊन येत नाही त्यासाठी. पाहू शकता थोडंसं सुकलेले आहेत. आता सुकलेल्या कशा कळतील, आपण हातात जर उचलून घेतलं तर कुठे हाताला न चिटकला ना की समजायचं आपल्या आवळा कँडी सुकलेली आहे. आता यामध्ये स्टेप फॉलो करायची कोणती आहे, तर इथे मी पिठी साखर घेतलेली आहे अर्धी वाटी. पिठी साखर आपण मिक्सरला वाटून घ्यायची आहे. इथे फक्त 3 चमचे मी साखर यावरती टाकलेली आहे, कारण काय होतं यातला जर थोडाफार ओलापणा असेल त्यामध्ये ही साखर खूप छान महत्त्वाची ठरते आणि आवळा कँडी अशी एकमेकांना चिटकत नाही, वेगळी वेगळी राहते, चवीलाही छान लागते. ही आवळा कँडी आपण 6 महिने वर्षभर जरी ठेवली तर खराब होत नाही. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. जर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ नक्कीच आवडला असावा आणि यातील माहितीसुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाची वाटली असावी, तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता या चाळणीमध्ये आपण जी काही आवळा कँडी आहे ती चाळून घेणार आहोत. एक्स्ट्राची जी साखर आहे ती पूर्ण निघून जाते आणि आपल्याला जेवढं प्रॉपर साखरेची आवळा कँडी आहे ती पाहिजे तेवढी मिळून जाते. एकदम पांढरी शुभ्र अशी आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. नक्कीच या व्हिडिओतील तुम्हाला माहिती आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.